आणि या ठिकाणी मी आलो होतो I think 3-4 वर्षाच्या पाठीमागे. तर
तर मित्रांनो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा आणि आमचे सर्व व्हिडिओ पहा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत सौंदत्ती यल्लमाला, जे कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर जी लिंब निसायची वगैरे पद्धत असते, तर त्याच्यासाठी लागतो कडुलिंब आणि या ठिकाणी आपल्याला झाड भेटलेलं आहे. ॲक्च्युली आम्ही 4-5 किलोमीटर आलो आहे कडुलिंबाचं झाड शोधत. तर मित्रांनो, कडुलिंबाचे झाडं पण आता आपल्याला भेटण्याचे झाले, त्याच्यामुळे झाडं लावणं खूप गरजेचं आहे. पानाच्या विस्ताऱ्या वगैरे करायच्या, पत्रावळ्या, पण ते आता कालांतरानं बंद झालेलं आहे. मित्रांनो, हे जे पाहताय हे आहे पळसाचं झाड. आपण त्याच्यावरती मध्ये मध्ये फाटलेलं तुम्हाला दिसते ना, तर आपल्याला तशी पानं नको आहेत. मित्रांनो, आता मी थोडंसं पुढं आलो आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला पळसाची पानं जी होती ती भेटली नाहीत, मग त्याच्यासाठी आम्ही पुढं आलो थोडंसं. तर इथं थोडीफार दिसायला लागलेत. ॲक्च्युली माझ्या पाठीमागे जे आहे ही गावची सगळी डाग आहे आणि या ठिकाणी आपण बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. करवंदाचा वगैरे व्हिडिओ जुना आहे 2-3 वर्षापूर्वीचा, ज्यावेळी मी स्टार्टिंग केली होती माझ्या यूट्यूबवरचा पहिला व्हिडिओ, त्यावेळचे वगैरे व्हिडिओ आहेत ना, ती ह्या डागातले आहेत. आणि मागच्या वर्षीसुद्धा एक करवंदांचा व्हिडिओ केलेला, तर तो सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. इथं आय बटनवरती लिंक देतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी समोर दिसतात ती आहेत पळसाची पानं आणि याच्यावरती आपल्याला देवाला नैवेद्य द्यायचा आहे आणि कडुलिंब आणायला. तर मित्रांनो, आम्हाला 6:30 वाजता निघायचं होतं, पण गाडी आली नाही, तर मग आम्हाला वाजले 8:30 वाजले ना, 8:30 वाजले आणि आम्ही इथं पोहोचलो 9:30 वाजता. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रामुख्याने 3 मंदिर आहेत. हे आहे परशुराम मंदिर, हे आहे रेणुका मातेचं मंदिर आणि हे मातंगी मंदिर आहे.
तर मित्रांनो, कोटामध्ये जे येण्याचं कारण आहे ते आपल्या इथे एक आई आहे ज्या देवीच्या पूजा करतात, तर त्यांना विचारूयात. तर आई, आपण जाता आता आम्ही सौंदत्तीला जाणार आहे, मग इथं पहिल्यांदा येऊन तिकडं काय जायचं असतंय?
मग ही थरली हिचा आधी मान आहे.
हिचा पहिला मान असतोय ही.
हां, हिचं इथे काय करायचं काय, कारण देवतेन बांधून घ्यायचं असलं तर इथं अगोदर बांधून घेऊन इथं पडल्या भरून घेऊन मग नंतर तिकडं जायचं.
हां, मग आता इथं तीन मंदिर आहेत ना, ती कोणते कोणते आहेत?
होय होय, ते यल्लूबाईचं, मातंगीचं, परशुरामाचं.
हां, परशुराम कोणते आहेत आणि मातंगी बहीण आहे ती.
यल्लूबाईचा लोक. ती बहीण नान ती ती बहीण म्हणजे बहीणच नव्ह, ती अलकच आहे.
हां हां
आणि ही यल्लूबाई आणि हे परशुराम ह्यांनी माई लेकरं.
हां हां हां. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत मातंगी मंदिरमध्ये. तर मातंगी देवीबद्दल थोडं आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी तिथले पुजारी आहेत. तर काका, ह्या मातंगी देवीबद्दल काय सांगाल?
सांगू ते काय झालं माहिती आहे?
हां
यल्लूबाई यल्लूबाई काय झालं, तिला वांगी पाहिजे होतं, वांगीच्या भाजी पाहिजे होतं यल्लूबाईला खायला, ते इष्टा होता तिचे.
हां, काय पाहिजे होतं? हां हां, ओके. हां हां
मग तो शेतकरी काय म्हटलं माहिती आहे, देत नाही म्हणाला, तुला देत नाही जा म्हटला.
हां हां.
मग ते मारायला मारायला पाठ लागलं पाप तुला तो शेतकरी यल्लूबाईला.
कोण? हां
मग पळाले की ते यल्लूबाई तरुणी लहान असताना पळाली.
हां,
मग ते शेतकरी पाठ लागला तिला चाबूक घेऊन, तुला मारतो, तू काय आमच्या शेताला आलास म्हणून पाठ लागला.
बरं. हां हां.
पाठ लागून येताना तिथं मातंगी होती, कुठं तिचे घर होते.
हम्म,
मग ते मातंगी घरात येऊन शिरले.
हम्म,
बाई म्हटले मला मारायला उठलं आहे आणि कसं करायचं, इथं ये म्हटले.
हम्म.
आणि तिथं आमचं कुंड आहे, कुंडात तिला ठेवून घेतले. मग ते शेतकरी पळून आला, इथंच आली म्हणून.
हां हां
मग कुठं बघ म्हटले, कुठं आहे ते, ते कुठे गेले काय की, आणि तू का पाठ लागलास म्हटले. आणि तो परत गेला पाप रहित. मग यल्लूबाई काय म्हटले, मातंगी माझ्यासाठी तू खोटं बोललास, मला वाचवलास म्हणून मी कुठं आहे बघ तिथं मी तू पाहिजेच मला, म्हणून माझ्यापेक्षा जास्त तुला आशीर्वाद म्हणून त्याला आशीर्वाद दिले यल्लूबाईने.
हां हां हां.
मग ते मातंगी तयार झाले. असं ते लय कथा भारी आहे ते, अजून लय आहे ते रे.
भारी आहे काय? ओके, म्हणजे एवढं सांगितलं बास झालं, म्हणजे ज्यांना माहित नाही त्यांना तरी.
हां बस बस, हां समजतंय.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11:30 आणि या ठिकाणाहून आता आपण निघालेलो आहोत. तर मागे जी गाडीचं पूर्ण सामान आहे ते बांधायला घेतलं आहे. तर आपण आता इथून गोकाक मार्गे यरगट्टी वगैरे अशी अनेक शहर आहेत ती पार करत आता जवळपास 130 किलोमीटरचं अंतर असेल तर ते पूर्ण करायचं आहे. सो रात्रीचा जो प्रवास असेल तो थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण रात्र असणार आहे त्याच्यामुळे जास्त काय दाखवता तर येणार नाही आहे. सो इथून पुढचा थोडाफार प्रवास पाहूयात आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट आपण जोगुलभाऊ नावाचं एक ठिकाण आहे त्या ठिकाणी भेटूयात. सो चला तर मग.
मित्रांनो, आता वाजलेले आहे 4:30 आणि आता मी जोगळबावी या ठिकाणी आहे. ॲक्च्युली या ठिकाणी एक माझ्या पाठीमध्ये तुम्ही एक तलाव पाहत असाल, तर हे तलाव आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही आंघोळ केली तर तुमचे त्वचारोग जे असतील ते सर्व नष्ट होतात असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये जस्ट आम्ही आंघोळ केली आणि आता कपडे चेंज करून आता आपण चाललेलो आहोत सौंदत्तीला. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6 आणि या ठिकाणी एक कोल्हापुरी म्हणून एक चहाचं दुकान होतं, त्या ठिकाणी चहा पिऊन आता आम्ही निघालो देवीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण मंदिरच्या दिशेने निघतो तर दोन्ही दिशेला जी फुलभंडाऱ्याचे किंवा पडलींचे वगैरे दुकान आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी पाखरांचे जे किलबिल आहे ते तुम्ही ऐकू शकत असाल. इतकं जबरदस्त वातावरण आहे या ठिकाणचं. खरं तर मंदिरामध्ये कुठल्या आल्यानंतर हा जो सकाळचा सिनेरी आहे तो पाहायला अतिशय जबरदस्त वाटतं. आणि माझ्या पाठीमागचा नजारा तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, आज आम्ही या ठिकाणी आलो आहे ते जवळजवळ 3 ते 4 वर्षानंतर, कारण कोरोना काळामध्ये जे मंदिर आहे ते बंद होतं आणि त्याच्यामुळं आम्ही आलो नव्हतो आणि योगायोगाने यायला जमलं आहे आज इथे. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्हाला एक प्रवेशद्वार पाहायला मिळत असेल, तर हे जे आहे ते जुनं होतं आणि या ठिकाणी मी आलो होतो I think 3-4 वर्षाच्या पाठीमागे. तर आता आई म्हटली की ते जे ठिकाण आहे ते चेंज झालेलं आहे आणि ते कुठं आहे तेही पाहूयात. आणि तिथून आत गेल्यानंतर जितकं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे मला जितकं दाखवणं शक्य होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो चला तर मग.
तर मित्रांनो देवीसाठी हार वगैरे घेतलेले आहेत. पण देवीचं मंदिर जे आहे ते जवळपास 7 वाजता सुरू होतं आणि आता वाजलेलेच आहेत 6:15, 6:30. आणि त्याच्यानंतर दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतरची इथली जितकी माहिती तुम्हाला सांगणं शक्य होईल तितकी सांगत जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण I think हा मी यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर हा जो व्हिडिओ बनवतो आहे हा काही मोजक्याच व्हिडिओमधला असेल, कारण लॉकडाऊननंतर बरेचसे व्हिडिओ आपल्याला या ठिकाणचे पाहायला मिळत नाही आहेत. तर मित्रांनो रेणुका मातेची जी यात्रा म्हणजे जो भाविकांचा इथे येण्याचा जो टाईम असतो म्हणजे जो सीझन असतो तो आहे मार्च एप्रिल, आणि ह्या दरम्यान बरीचशी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सो मग बरीचशी लाईन लागलेली आहे म्हणतात, पण आपल्याला 1-2 तास तरी त्या लाईनीमध्ये थांबून देवीचं दर्शन घ्यायला लागणार आहे आणि तितका प्रवास आहे तर तुम्हाला क्षणाक्षण मी जेवढे कॅप्चर करतो आहे माझ्या कॅमेऱ्यामध्ये तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. सो मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो आता मी दर्शनासाठी रांगेत उभारत होतो, तर या ठिकाणी ना काही म्हणजे असे तुम्हाला म्हणजे असे न पटणाऱ्या गोष्टी आहेत की 100 रुपये द्यायचं आणि देवीचं डायरेक्ट दर्शन घ्यायचं, तर ह्या मला तर गोष्टी पटत नाहीत. आणि देवीचं दर्शन जर का पैसे देऊन घ्यायला लागत असेल तर काय यार, म्हणजे देवाची एक श्रद्धा भक्ती म्हणून अनेक वयस्कर लोकं येतात जे कॉम्प्रोमाइज करतात अनेक गोष्टींमध्ये, पण तरीही 100 रुपये घेऊन जे मोठे मोठे लोकं आहेत म्हणजे ज्यांना जमतंय ते 100 रुपये देतात. पण ही प्रथा मुळात मित्रांनो बंद केली पाहिजे असं मला वाटतं आणि तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता जे देवीचं दर्शन आहे ते घेण्यासाठी आम्ही 100 रुपये तर देत नाही आहोत, पण जितकी मोठी लाईन असली, बरं 2 3 4 5 तर कितीही लागू देत, आम्ही जे लाईन जी आहे जी विदाऊट पैशांची आहे त्या लाईनीमध्ये उभा राहूनच दर्शन घेणार आहोत. सो बराचसा वेळ लागेल, त्यामुळे चला तर पाहूया आता इथून पुढे काय होतंय. तर मित्रांनो जवळजवळ 2 तास झाले मी रांगेमध्ये उभारलो आहे आता, आणि आता वाजलेले आहेत 8:15. तर माहीत नाही की अजून किती वेळ लागणार आहे, पण कंटिन्यू करतोय. आमची जी दर्शन रांग आहे ती दर्शनची जी मूर्ती आहे ती दाखवता आली, तर I hope चांगलंच होईल आपल्यासाठी. देवीचं दर्शन घेतलं, ॲक्च्युली जवळजवळ आम्हाला लागला वेळ 2 ते 2.5 तास. फायनली 3 वर्षानंतर दर्शन झालं आणि खूप खुश आहे. ॲक्च्युली मंदिरामध्ये शूट करायला अलाउड नव्हतं, त्यामुळं मग व्हिडिओ करता आलं नाही, पण it's okay. जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो तेवढं तरी आहेच आपल्याकडं. तर मित्रांनो आता जस्ट आम्ही देवीचं दर्शन घेऊन मातंगी मंदिरमध्ये आलो आहे. तर मागे पाहू शकताय मातंगी मंदिर आहे. किती मंदिर आहे सांगे जरा मला.
इथं मंदिर 15 मंदिर आहेत, कारण 15 नको, 15 पक्ती 5 5 सांगतो बघ तुला.
15 मंदिर आहेत. हां मग
पहिल्यान रेणुका, मातंगी, जबदाग्नी आणि परशुराम आणि महादेव.
हां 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 हां.
हां, म्हणजे आता आम्ही आलो की फक्त दर्शन या 5 देवांचं घेतोय.
सोगळात सोमनाथ. होय, आलं की पाच देवांचं दर्शन घेतोय. इच्छा असली लोकांची, वेळ मिळाला तर परशुरामगड तो मस्तच आहे देवीचा तिथला परशुराम
पण हां हां. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत परशुराम मंदिरामध्ये. तर माझ्या पाठीमागे जे पाहताय ते रेणुका मातेचं मंदिर आहे आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहत असाल ते आहे परशुरामाचं मंदिर. मित्रांनो आता आपण चाललेलो परशुराम कुंडाकडे.
कुंडागड.
तर काय म्हणलीस याच्याबद्दल?
ह्याचा परशुराम कुंडागड कनी ह्याच्या देवीला पूजेसाठी ह्या कुंडाचं पाणी पुजारी येऊन नेतात.
हां हां, इथनं.
इथून सकाळी पहाटे 4 वाजता पूजा चालू असती, कापूर लावूनच पाणी नेतात इथला उदक घातल्याशिवाय.
हां हां. आणि इथनं पाणी खराब बी होत नाही असं काय
पाणी ह्याचं किती वर्ष, 2 वर्ष ठेव, पाणी अजिबात खराब होणार नाही की वास सुद्धा येणार नाही, एवढं हिचं सत्व आहे.
हां. तर मित्रांनो या ठिकाणी एक परशुराम कुंड आहे. तर ह्या कुंडाचं जे पाणी आहे जर तुम्ही ते बॉटलमध्ये भरून ठेवलं तर 1 ते 2 वर्ष म्हणजे इथून कधीच खराब होत नाही असं म्हटलं जातं. आणि ते पाणी आता आम्ही घ्यायला आलो आहे. तर या ठिकाणी आपण ते घेऊयात आणि जाऊयात.
कोण कनी 3 कुंड आहेत. हे पुजारी पूजा हे पुसून कापुराच्या वड्या लावल्यानंतरच देवी पूजेला पाणी नेतात सकाळी पहाटे 4ला.
हां,
मी प्रत्यक्ष बघितलंय. आणि नंतर आम्हाला.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहताय हा एक कुंड आहे आणि याचं फ्रेश पाणी आपल्याला मिळतं. तर मित्रांनो आता आपण देवीचं दर्शन घेऊन पुन्हा एकदा रूमवरती चाललोय. तर मित्रांनो आता आपण रूममध्ये चाललेलोच आहोत. तर त्यापूर्वी यल्लूबाई आणि परशुरामाचे जे देवाऱ्यामध्ये पुजवायला मूर्त्या घेतात तर त्या घ्यायच्या आहेत, तर त्या घेऊयात. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे बुधवार. तर मित्रांनो काल मंगळवारी रात्री आम्ही 7:30 वाजता आलो आणि त्याच्यानंतर व्हिडिओचा शेवट करायचा राहून गेला. तसं बऱ्याच दिवसांपासून गेल्या काही व्हिडिओंपासून आपल्या व्हिडिओची शेवट आणि सुरुवात जी आहे ती अशीच निसर्गरम्य परिसरामधून शेतातूनच होत आलेली आहे. तर मित्रांनो एकंदरीत हा जर काय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतं त्याची एक कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तुर्तास धन्यवाद.